तुमचा एक व्हिडिओ तुमचा एक व्हिडिओ गोखले गोखले कन्स्ट्रक्शनचा
अण्णा, तुमचाच प्रश्न आहे.
सांगतो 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 या व्हिडिओचं मला हे बघा फार काय हे बघा, मी या सगळ्या विषयात स्पष्टीकरण दिले, मला पुन्हा पुन्हा ते स्पष्टीकरण द्यायची आवश्यकता वाटत नाही.
गोखले कन्स्ट्रक्शनचा गोखले कन
मी माझ्या पुणेकरांसाठी ते स्पष्टीकरण दिलं हेही मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं. आता पाच वर्षापूर्वी मी त्या दिवशी सांगितलं, गोखले, विशाल गोखले हा माझा मित्र होता, आहे आणि राहणार आहे. यात बदल आहे का? नाहीये. पाच वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ काढला आणि त्यात सांगितलं की मी जाहिरात करतो. पाच वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे तो, कालचा परवाचा नाहीये.
खरं तर आता येणाऱ्या निवडणुकीत मनसे असेल, शिवसेना असेल, एकत्र लढतील. राष्ट्रवादी सोयीनुसार जिथं गरज असेल तिथे एकत्रित लढतील असं देखील सांगितलंय. काय कसं बघता हे आव्हान असेल भाजप म्हणून तुमच्यावर देखील मोठी जबाबदारी असणार आहे, भाजपला मोठा फटका बसेल.
नाही बघा, नाही बघा, शेवटी आमची राज्य स्तरावरती आमची महायुती आहे. आम्ही अजितदादांची राष्ट्रवादी, शिंदे साहेबांची शिवसेना, आम्ही सगळे एकत्र आहोत. आमचे नेते जो आदेश देतील त्याच्यावरती निश्चितपणे आम्ही तोच आदेश आम्हाला सगळ्यांना पाळावा लागेल. त्यामुळे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका या आमचे नेते, महायुतीचे नेते एकत्रित बसून जे ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य असणार आहे. आमच्या राज्याच्या नेतृत्वानं आम्हाला मागच्या आठवड्यात बैठक झाली तेव्हा हेही समजलं, हेही त्यांनी सांगितलं की कदाचित काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती याचे निर्णय घ्यावे लागतील. तर उद्या तसाच विचार आला पुण्यामध्ये काय करायचं स्थानिक पातळीवरती जर याचा निर्णय करायचा वेळ आला तर मग आमच्यापाशी आमच्या कोर्टात बॉल येईल. पण आता तरी आमचे राज्याचे नेते सांगतील तेच त्याच्यामध्ये होईल.
अण्णा, सातत्याने तुमच्यावर आरोप होत आहेत, तुमचेच मित्र पक्षातील लोक तुमच्यावर आरोप करतायत.
चला,
अचानक वेगवेगळे लोक म्हणजे रवींद्र धंगेकर बी आहेत त्याच्यामध्ये. काय झालंय नक्की?
एवढे आक्रमक एवढे
एकच माणूस आहे,
नाही दादा, काय तुम्हाला दादा कोण टार्गेट करते अण्णा तुम्हाला?
आक्रमक
एकच माणूस आहे हो, लक्षात घ्या. आणि त्याच्यावर मी बोलायचं सोडून दिलंय. तुम्ही मला परत मी माझं स्पष्टीकरण द्यायची दिलंय.
आणि त्यांचा म्हणणं आहे
ऐका, एकच व्यक्ती आहे, आता त्याला काय बोलायचं ते होऊन मला मान्य आहे की तुम्ही सुद्धा ज्या वेळेला एखादा बाईट घेताय, मुलाखत घेताय, तर या शहरातली हे वातावरण बिघडणारी जी मंडळी आहेत, मला असं वाटतं त्यांचे बाईट घ्या, मुलाखती करा, पण आधी त्यांचा एकदा कागद तपासा, त्यांचे पुरावे घ्या आणि त्यांच्या बिनधास्त तास तासभर मुलाखती लावा.
ना, तुम्ही जी जाहिरात केली
माझं म्हणणं हे बघा आधी, उगाचच उठायचं, काही चालवायचं, उठायचं, काही आरोप करायचे. आणि हे व्यक्तिगत आहेत. ज्या वेळेला ही निवडणूक झाली, तुम्हाला सांगतो, लोकसभा, विधानसभा, राजकीय नैराश्यातनं वैफल्यग्रस्त माणसाकडनं दुसरं काय अपेक्षा नाही. त्यामुळे मी तुम्ही मला खरं तुम्ही माझं स्पष्टीकरण दिलंय, पुन्हा त्याच्यावरती बोलू नये असंच मला वाटतं.
आणि त्यांचा एक तुमचा एक व्हिडिओ तुमचा एक व्हिडिओ गोखले गोखले कन्स्ट्रक्शनचा
अण्णा, तुमचाच प्रश्न आहे.
सांगतो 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 या व्हिडिओचं मला हे बघा फार काय हे बघा, मी या सगळ्या विषयात स्पष्टीकरण दिले, मला पुन्हा पुन्हा ते स्पष्टीकरण द्यायची आवश्यकता वाटत नाही.
गोखले कन्स्ट्रक्शनचा गोखले कन
मी माझ्या पुणेकरांसाठी ते स्पष्टीकरण दिलं हेही मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं. आता पाच वर्षापूर्वी मी त्या दिवशी सांगितलं, गोखले, विशाल गोखले हा माझा मित्र होता, आहे आणि राहणार आहे. यात बदल आहे का? नाहीये. पाच वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ काढला आणि त्यात सांगितलं की मी जाहिरात करतो. पाच वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे तो, कालचा परवाचा नाहीये. माझं म्हणणं आहे जैन समाजाच्या विषयात, जैन बोर्डिंगच्या विषयातली सत्यता तपासा, त्याची माहिती सगळ्यांनी तुम्ही पण घ्या आणि मग बातम्या करा. एक आता परवा परत आता हा व्हिडिओ आला, परत काल कुठे ते बघितलं मेन्स अव्हेन्यूची जाहिरात कोणते करत होतं, मग काय पार्टनर काहीतरी. मला असं वाटतं की ह्याच्यात जाऊ नये आपण. माझं म्हणणं आपल्याला एवढंच आहे की या शहराचं नाव खराब होऊ नये. या शहराची संस्कृती आहे, एक राजकीय संस्कृती आहे, कुठेतरी एक माणूस या राजकीय संस्कृती वाट लावून टाकतो. एवढं सावध राहा सगळ्यांनी.
अण्णा, एकनाथ शिंदेनी
अरे
सीएम काल सीएम सीएम काल म्हणले होते
अण्णा, असं त्यांचं म्हणणं आहे.
पक्षातीलच विरोधक तुमच्यातले रसद पुरवतात त्यांना.
बघा, राऊत साहेब रोज काय काय बोलत असतात, आता त्यांना कोण किती सिरियसली घ्यायचं
अरे अण्णा, एकनाथ शिंदे कारवाई का करत नाहीये?
सीएम काल मुंबईमध्ये म्हटले होते पत्रकारांशी बोलताना की पुण्यातली महापालिकेच्या निवडणूक आम्ही स्वबळावरती लढू.
एकनाथ शिंदे
सीएम साहेबांनी आदेश दिल्यानंतर लढू,
एकनाथ शिंदे का कारवाई करत नाहीये रवींद्र धंगेकर यांच्या? सातत्याने तुमच्यावर गंभीर आरोप करतायत, महायुतीमध्ये तेढ निर्माण होते याच्यामुळे.
हा त्यांचा अंतर्गत विषय आहे. नाही, हे बघा, नाही नाही हा त्यांच्यातला
तुम्ही म्हणताय महायुती म्हणून तुम्ही एकत्र लढणार, असं असताना धंगेकर तुमच्यावर आरोप करतात.
नाही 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 मी तसं नाही म्हणलं, तसं नाही म्हणलं. मी तुम्हाला असं म्हटलं की आमच्या नेत्यांनी सुद्धा हे सांगितलंय की काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती त्याचा निर्णय घेतला जाईल. आज आमचे नेते जर म्हणत असतील, माननीय देवेंद्रजींनी सांगितलं असेल स्वबळावर लढायचं, तर आम्ही स्वबळावर लढायला तयार आहे ना, काहीच अडचण नाही.
नाही, धंगेकरांचा प्रश्न आहे.
नाही, मी त्याच्या
अण्णा, असं आहे का
एकनाथ शिंदे का कारवाई करत नाही धंगेकरांवर?
मला तो त्यांचा अंतर्गत विषय
अण्णा, गणेश नाईक सातत्याने अं,
धंगेकर महायुतीत तेढ निर्माण नाही होते.
ऐका ना, एक एक
गणेश नाईक हे
महायु
एक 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 एक
सातत्याने एकनाथ शिंदेना टार्गेट
महायुतीत महायुतीत
ऐका, एक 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 मला असं वाटतं
करतायत, त्यामुळे तुम्हाला टार्गेट केलं जातं का इथं?
थांब.
मला असं वाटतं की हा त्यांचा अंतर्गत विषय आहे, त्यांच्यावर कुणी कारवाई करावी न करावी, काय करावी. आता ज्यावेळी त्यांना हे कळेल की काहीच आधार नसलेला विषय सुरू आहे.